नमस्कार मित्रांनो, मी आत्ता एक कॉमेडीचा व्हिडिओ बनवणार आहे आणि तो आणि खास आणि खास कॉमेडीसाठी आहे. पण माझ्याकडून जर कोणाचे मन दुखावले जात असतील त्याबद्दल मी सर्वांची माफी मागत आहे.
ओम नारायण नमः, गोविंदाय नमः. पाच पळी पाणी वतायचं, मम म्हणायचं, आत्मना प्राणोक्त. त्यानंतर अंगाला पूर्ण साबण लावून घ्यायचा. ओम श्री साबणाय नमः. स्वस्ति अम्मं संप्रमस्थानं. ओम नमः शिवाय. हर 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 गंगे. ओम श्री माधवाय नमः. ओम नारायण नमः. त्यानंतर आपण सर्वांनी दोन तांबे पाणी घेऊन डोळ्यावर शिंपडायचे. ओम श्री गणपतये नमः. स्वस्ति श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धेत्तम. उदबत्ती आणायची. साहेबांची अंघोळ होत पूर्ण आलेली आहे. उदबत्ती घेऊन यायची, साहेबांना उटणं लावायचं. ओम श्री तोंडाला साबण लावून घ्यायचा. त्यानंतर तोंडाला साबण लावल्यानंतर या आंघोळ करताना बी आई ना प्रॉपर्टीच मागते बाबा, प्रॉपर्टीच मागते. करायचं काय? बहीण बी ओवाळणीला प्रॉपर्ट्या मागायला लागल्या, आई बी प्रॉपर्टी मागायला लागली आणि बायको म्हणते डबा देत नाही, डबा देत नाही. आता कसं मग उपाशी राहू का काय करू? आंघोळ सोडून सुकर करून देत नाही. पांडुरंगाचं नाव घेतो सकाळ सकाळी, घेऊ द्या की रे पांडुरंगा परमेश्वरा, उठाले रे भगवान, उठाले. मेरे को नहीं रे, इस बैंक को नहीं रे, इस प्रॉपर्टी को जल्दी उठा रे रे भगवान.